आज अठरा महिने होत आलं महादेव मुंडेला न्याय मिळत नाही निर्गुण हत्याकांड करणारे आरोपी कोण ते का मोकाट आहेत कशाच्या बळामुळे मोकाट आहेत महादेव मुंडेला मारणारे अठरा महिने झालं सापडत नाहीत कुटुंबाने उपोषण केलं आंदोलन केलं अन्नत्याग केला संविधानिक मार्गाने लढा दिला अखेर आज हातबल होऊन माझ्या नवऱ्याला न्यायच मिळत नाही माझ्या लेखाला न्यायच मिळत नाही म्हणून पत्नी आणि आईने ज्ञानेश्वरीताई मुंडे आणि महादेव मुंडेच्या आईने आज आत्मदहनाचा प्रयत्न केला की अठरा महिने झालं एका हत्याकांडाचा उलगाडा या महाराष्ट्रात होत नाही या कुटुंबाला न्याय मिळणारच नाही का लेखाला माझ्या मारलं न्याय मिळत नाही म्हणून आई ढसा ढसा रडत आज आत्मदहन करायला आली नाही या कुटुंबाने सुद्धा स्वतःला संपून घेतल्यावर सरकारला जाग येणार आहे महादेव मुंडेचं काय झालं याचं उत्तर गृहमंत्र्यांनी अधिवेशनात दिलं पाहिजे पालकमंत्री या ठिकाणी आम्हाला वाटलं होतं की ते तरी महादेव मुंडेला न्याय देतील पण तशी काही स्थिती दिसत नाही दुर्दैव आहे की एका कुटुंबाला आत्मदहन करण्याची वेळ या महाराष्ट्रात आली न्याया वाचून वाटतय हेच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि याचा आम्ही निषेध करतो चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा नोटिफिकेशन्स मिळवा